नमस्कार मित्रांनो, आज मी आलो होतो आपले मित्र ज्ञानेश्वर भाऊ देवळे यांच्या शेतामध्ये. यांच्या शेतामध्ये येण्याचं कारण म्हणजे पनीरची भाजी. आता ज्ञाना, आपली पनीरची भाजी व्हायला किती वेळ लागेल आपल्याला?
अं, झाली जरा वेळ लागेल आहे.
आचारी कोणी आपलं?
शरद ढोबळे.
शरद ढोबळे आहेत का? बरं, इकडे चालू आहे मग तेच चालू आहे का भाजी?
हा.
बघू शकता इकडे चूल पेटवणं चालू आहे. आपले मित्र आदित्य चूल पेटवत आहेत आणि त्यानंतर श्यामा आपला पनीर कापत आहे. ज्ञानेश्वर देवळे त्याला सांगत आहे की पद्धतशीर काप, चूल रेडी. आणि बघू शकता आपण त्यामध्ये पनीर टाकलेलं आहे तळायला आणि ते एकदम शंकरपाळ्यासारखं झालेलं आहे तळून, तुम्ही बघत आहात.
थोडा
व्हॅनली तयार करून करून
म्हटलं तर जाऊ द्या, पण रस्ता मग
ती या कागदातली माहिती.
चटणी बनवली म्हणते हो तुम्ही.
तीन चमचे का मोठा?
आपले मित्र योगेश ढोबळे हे आलेले आहेत, थोडेसे लेट आले पण काही विषय नाही, कारण भाजीच राहिली होती आपली भाऊची. हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तर खूप यायचा राहिला, कारण हे पिवळाच कलर आहे, याच्यानंतर सुद्धा कलर येणार आहे. ग्रेव्ही आपली झालेली आहे तयार आणि ग्रेव्हीच्या नंतर त्यामध्ये येणार आहे आपलं पनीर. पनीरला थोडंसं मिक्स करून घेऊन त्यानंतर पाण्याचा शिडकावा देऊन पनीर आणि ग्रेव्हीला एकदम मिक्स केल्याच्या नंतर त्यामध्ये पूर्ण स्वाद येऊन जातो. इकडे बघू शकता निंबू कांदा सर्व रेडीच आहे. त्यामध्ये काही
आपण रे सबर का फल.
सबसे पहले मैं ही आया.
प्रसाद वाटणं सुरू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इकडे आपल्या महाप्रसादाची वेळ झालेली आहे आणि इकडे पोळ्या वगैरे घेऊन आलेले आहेत करून सर्व भावी भक्त. ज्ञानेश्वर देवळे
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
का हो, पनीर कोण आणलो?
आदित्य ढोबळे.
आदित्य ढोबळे या समोर या.
घ्या, फुल द्या तुम्ही.
धरा. काय? कारण एवढ्या महागाईच्या क्षेत्रात मी याने जे पाऊल घेतला, कारण दोनशे रुपयाचं जे त्यांना पनीर आणलं अर्धा किलो <laughs> चालत सुद्धा नाही. हा, त्या दोनशे रुपयात भाजीपाला म्हणजे थैली भरायची का हो?
चार पाच
हो, खरी गोष्ट.
तुम्ही कसं काय आला? काय करता तुम्ही?
मित्रासाठी काही बनवू.
काय बाप काय नाही खरंच म्हणजे मित्रांनी काही पण हे जिगरी मित्र.
मित्र जिगरी जिगरी मित्र आहे आम्ही.
आणि दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये पण तुमचा असा दोनशे चारशे करून टाका, बरोबर आहे ना?
काही विषय नाही.
हो, तर मला सांगा तुम्ही हे कसं काय प्लॅन केला तुम्ही?
आता आपले हरी ढोबळे आहेत आपले मित्र, तर ते खूप दिवसचे म्हणत होते की बा आपल्याला पार्टी करायची, पार्टी करायची.
हा हा हम्म, हम्म. अच्छा, हा हा
मग आज समजा एकतीस डिसेंबर आहे, त्याच्यानं समजा मेळ जमला.
हो हो बरोबर बरोबर. आचार्य एक नंबर होते म्हणा शिरभाऊ ढोबळे आपले.
हो हो, शिरू भाऊ ढोबळे.
शिरभाऊ ढोबळे या इकडे. मित्र शिरभाऊ ढोबळे यांचं स्वागत. काय कारण एक नंबर भाजी बनवली. या काळात मी कोणी येत नाही, एवढ्या थंडीच्या काळात तुम्ही आले म्हणजे लय उपकार केले आमच्यावर तुम्ही. तर मग हे असे भाजी गिजी बनवणं कुठे शिकले तुम्ही?
आम्ही पण असे कार्यक्रम आमच्या हप्त्यातून महिन्यातून एक दोन वेळा कार्यक्रम होतातच.
हां हां
पण आता योगा कसं झालं, आता आपले ज्ञानेश्वर देवळे यांनी आपल्याला दोन दिवस झाले फोन लावला होता.
हो बरोबर. हम्म, हम्म.
तर भाऊ म्हणे तुम्हाला इथे याच लागते कार्यक्रम आहे आपल्या वावरात नाही, स गणेश सखाराम ढोबळेच्या वावरात कार्यक्रम आहे म्हणे.
बरोबर.
आमचे मित्र आदित्य ढोबळे यांना खूप वेळा फोन केला यांना, असं आहे तसं आहे आपला कार्यक्रम आहे की या या तारखेला एकतीस डिसेंबरला आपला कार्यक्रम साजरा करायचा, पाहुणे आले आपले, असं त्याचं म्हणणं होतं की त्यानं त्या वेळात वेळ काढून समजा इथे आलो.
बरोबर. मला फोन केला. हां बरोबर बरोबर.
तर भाजी कशी काय झाली?
भाजी जर म्हणसाल तर भाजीचं कसं झालं, एकशे नव्वद दोनशे वीस रुपये प्लेट भाजी असते हॉटेलमध्ये, बरोबर आहे. तर तेवढ्यात कसं दोघं तिघं जण जेवतात. आपली भाजी दोनशे रुपयामध्ये घळघळ झाली म्हणजे सात जण जेवले आणि ती भाजी तुम्ही पाहिली तर उरली पण नाही, कारण आचारीच तुम्ही होते ना.
हो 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 हो
जाऊ द्या, झालं गेलं पार पडलं. आणि दोन हजार चोवीस पण आपलं पार पडणार आहे, दोन हजार पंचवीस लागणार आहे.
हो
आणि दोन हजार चोवीस बदलल, कॅलेंडर बदलल, पण आपली मैत्री नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही आजची रात्र. कारण आज रात्री म्हणजे जर तुम्ही जर म्हणलं असतं शरद भाऊ किंवा येणंच होत नाही, तर कोणी काय केलं असतं, भाजीचा आनंद आला असता हे एवढा म्हणजे.
हो नाही ना नाही ना. ज्ञानेश्वर देवळेचे खूप फोन होते मला, पण मला काही कारण समजा माझं नाही झालं समजा असं.
हो बरोबर आहे. हम्म. अच्छा ठीक आहे,
चला म्हणलं बाबा आता आपलं काम ते सोडून दिलं आणि इकडे यायचं कंपट, कारण मित्रमंडळी लागली म्हणे, म्हणलं ठीक आहे चालते, काय करू नाही.
नाही बरोबर, हो ना हो ना. तर मित्रांनो दोन हजार चोवीस संपायला फक्त अर्धा ते एक घंटाच राहिले. तर मागचं झालं गेलं ते पार पडू द्या, आता दोन हजार पंचवीस आहे तर हे चांगल्या वतीने जाऊ द्या. बस एवढीच मी आशा करतो आणि आपले पुढील आभार प्रदर्शन आपले योगेश भाऊ ढोबळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा पुढे
तालियां होनी चाहिए यार हमारे लिए.
आपण वाशिमहून आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अं, तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे दोन हजार चोवीस हे वर्ष समजा संपत आलं, परंतु त्यामधील ज्या आठवणी आहेत त्या आपल्या काय संप संपणार नाहीत, कायम आठवणीत राहणार आहेत.
संपत आलं, हो संपणार नाही, बरोबर आहे, कायम आठवणीत राहते. हो बरोबर. सुरभाऊ जेवणाचं झालं, झोपायचं कसं काय आता?
झोपायची आहे एकूण आपला दोन तीन एकर सर गहू आहे एकूण, तर त्यात पायट लोक जर समजा तुम्ही अंग टाकले तर चालते, टेन्शन नाही.
हां हां म्हणजे रोहित यायचं टेन्शन नाही. पण आधी आमचं घरच बरं बा. धन्यवाद तुमचं आणि सगळ्या मंडळीचं.
धन्यवाद धन्यवाद.
आल्याबद्दल
तर
चला होता का नाही रे
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
घरी?
जाऊ ना रे.
चला चला घरी मग.
होता का नाही घरी?
बर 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 बर.